नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी शेवटचं प्रकरण सांख्यिकी पंधरावं आणि शेवटचा सराव संच. तर आजच्या चर्चेमध्ये आपण बघणार आहोत सातवी गणिताचं शेवटचं प्रकरण आणि सगळ्यात शेवटचा सराव संच पंचावन्न. तर या अगोदरचे सराव संच नसतील बघितले तर एक पासून चोपन्न पर्यंतचे सगळे सराव संच ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर आज सराव संच पंचावन्न ला सुरुवात करूयात. चला जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे आपल्याला काय दिलेला आहे, इथं वारंवारता सारणी तयार करायची. एका वर्गात तीस मुलांची उंची सेमीमध्ये दिलेली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. तर ही सारणी तयार करताना बघा मी इथं घेतलेलं आहे की उंची सेमीमध्ये दिले एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस. इथं ताळ्याच्या खुणा आणि मग वारंवारता. तर इथं एक कट करायचा, चला एकतीस कट केला, एकशे एकतीस तर एकशे एकतीस वरती एक रेष मारा. एकशे पस्तीस बघा इथं एकशे पस्तीस आहे, एकशे चाळीस कुठे एकशे चाळीस तर खाली सगळ्यात एकशे चाळीस आहे, एकशे अडतीस हे बघा इथं आहेत, त्याच्यानंतर एकशे बत्तीस इथं आहेत, एकशे तेहतीस इथं आहेत, एकशे पस्तीस परत एकशे तेहतीस, एकशे पस्तीस आणि नंतर परत एकशे तेहतीस, त्याच्यानंतर एकशे चौतीस पस्तीस, एकशे चौतीस आणि एकशे पस्तीस, त्याच्यानंतर एकशे बत्तीस एकशे तेहतीस, बघा एकशे बत्तीस आहे एकशे तेहतीस आहे, त्याच्यानंतर एकशे चाळीस एकशे एकोणचाळीस, बघा एकशे चाळीस आहे एकशे एकोणचाळीस आहे, त्याच्यानंतर एकशे बत्तीस आहेत आणि एकशे एकतीस आहेत, एकशे बत्तीस एकशे एकतीस, एकशे चौतीस एकशे तेहतीस, एकशे चौतीस आणि एकशे तेहतीस, एकशे चाळीस एकशे चाळीस, एकशे चाळीस एकशे चाळीस, त्याच्यानंतर एकशे एकोणचाळीस एकशे छत्तीस, एकशे एकोणचाळीस आणि एकशे छत्तीस आहे झालं. नंतर एकशे सदतीस एकशे छत्तीस म्हणजेच एकशे छत्तीस आणि एकशे सदतीस, त्याच्यानंतर एकशे एकोणचाळीस एकशे सदतीस, बघा एकशे एकोणचाळीस आणि एकशे सदतीस, त्याच्यानंतर एकशे तेहतीस चौतीस, एकशे तेहतीस मग एक तेहतीसला अशी आडवी रेष मारा आणि एकशे चौतीस. बघा चार झाल्यानंतर पाचवीला आपल्याला अशी आडवी रेष मारायची, ओके लक्षात घ्या. त्याच्यानंतर परत एकशे एकतीस आणि एकशे चाळीस, परत एकशे एकतीस आणि एकशे चाळीसला एक आडवी रेष मारा. आता किती झाले बघा, इथं झाली तीन, इथं परत झाले तीन, त्याच्यानंतर इथे झाले आपल्याकडे पाच, त्याच्यानंतर इथं परत झाले तीन, त्याच्यानंतर परत तीन, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर परत दोन, त्याच्यानंतर एक, त्याच्यानंतर तीन आणि नंतर पाच. आता हे टोटल किती झाले बाबा, तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, बारा नंतर तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, पंचवीस आणि पाच झाले तीस, म्हणजे एकूण किती झाले बाबा तीस. एन बरोबर किती बाबा तीस झालं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला ही सारणी तयार करायची आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्या. याच्यानंतर आपण जरा पुढे जाऊया. तर ही सारणी तयार करता आली पाहिजे, एकदम साधा सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, तर एकदा चेक करू आपलं बरोबर आहे का उत्तर, तर बरोबर आहे. हा चला आता पुढचे आपल्याकडे आणखी तीन अशा प्रकारचे प्रश्न आहेत, तर ते पण आपण बघूयात. पुढचा प्रश्न बघा, एक लक्षात घ्या, इथं तुम्हाला ताळ्याच्या खुणा देताना व्यवस्थित काळजीपूर्वक परीक्षेला प्रश्न आला की इथून एक आकडा कट करायचा आणि एक लाईन मारायची, एक आकडा करायचा कट करायचा, एक दांडी मारायची, अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. आणि काळजीपूर्वक, कारण एक खालचा खालची जर रेष वर गेली तरी तुमचं उत्तर चुकणार आहे. त्याच्यामुळे त्या रेषा मारताना एकदम काळजीपूर्वक असा एक मस्त चार्ट बनवायचा आहे आणि काळजीपूर्वक सगळे ते स्तंभ मारायचे आहेत. आणि याचा उपयोग तुम्हाला पुढच्या वर्षी नववीला सुद्धा आहे, आठवीला सुद्धा आहे, त्याच्यानंतर नववीला सुद्धा आहे. त्याच्यामुळे पुढची दोन वर्ष तुम्हाला याचा अभ्यास आहे. त्याच्यामुळे सांख्यिकी हे जे प्रकरण आहे ना याचा अभ्यास जो आहे तो आत्ताच चांगल्या प्रकारे करून ठेवा, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला प्रॉब्लेम नको. चला आता पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात, प्रश्न क्रमांक दुसरा. बघा या प्रश्नामध्ये पन्नास कुटुंबे आहेत. एका वसाहतीमध्ये पन्नास कुटुंबे राहतात. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींची संख्या पुढे दिलेली आहे. त्यावरून तुम्हाला आपल्याला काय करायचं, वारंवारता सारणी तयार करायची. बघा इथं जर तुम्ही बघितलं तर कुटुंबातील व्यक्तींची संख्या एक पासून सुरू होते आणि शेवटची पाच मोठा आकडा आहे. मग आपल्याकडे पाच पाच पेक्षा मोठा नाहीये, मग इथं एक आपण घेऊ, त्याच्यानंतर दोन आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर तीन आहेत आपल्याकडं, त्याच्यानंतर चार आहेत आपल्याकडं आणि त्याच्यानंतर पाच आहेत आपल्याकडं. ठीक आहे, आता इथं ताळ्याच्या खुणा आपण करूयात. बघा पहिला पहिला काय बाबा, पाच चार पाच चार पाच चार पाच चार पाच चार पाच चार, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर तीन तीन तीन, तीन वेळा आहेत, तीन तीन तीन, त्याच्यानंतर चार तीन चार, परत चार तीन चार, त्याच्यानंतर दोन तीन, इथं दोन आहे आणि तीन ला आडवी रेष मारा, परत चार आहे, चार बघा इथं आडवी रेष मारा, दोन किती वेळा, एक दोन तीन चार वेळा दोन आहेत, एक दोन तीन चार वेळा दोन झाले. त्याच्यानंतर चार आहेत, मग चार घेतलं, त्याच्यानंतर पाच आहेत, पाच वर एक दांडी मारली, त्याच्यानंतर एक तीन दोन म्हणजेच एक दोन तीन, एक दोन तीन झालं. त्याच्यानंतर चार पाच तीन म्हणजे तीन चार पाच, तीन चार पाच ला आडवी रेष मारली, झालं. नंतर तीन दोन म्हणजे दोन तीन, दोन आणि तीन झालं. त्याच्यानंतर चार चार, चार चार, त्याच्यानंतर दोन तीन, दोन आणि तीन, त्याच्यानंतर चार तीन म्हणजे तीन चार, परत तीन चार झालं. त्याच्यानंतर चार, इथं चार, त्याच्यानंतर दोन, कुठे गेला दोन, तीन, इथं तीन, चार, हे चार झालं, पाच, हे पाच, त्याच्यानंतर तीन, कुठे गेला बाबा परत इथं तीन आहे, त्याच्यानंतर परत दोन आहे, दोनला आडवी रेष मारा, परत तीन दोन म्हणजे दोन तीन, परत इथे दोन तीन परत आहे, त्याच्यानंतर तीन चार पाच, हे बघा तीन चार पाच, त्याच्यानंतर दोन तीन दोन तीन दोन तीन दोन तीन, बघा दोन तीन दोन तीन झालं. इथं बघा एक एकच आला. ओके, त्याच्यानंतर इथं किती बाबा, पाच आणि पाच दहा आणि तीन तेरा, परत पाच आणि पाच दहा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, त्याच्यानंतर पाच दोन दहा आणि तीन तेरा. बरं झालं. आता पाच आणि दोन सात झालं. किती झाली टोटल बघा, सात आणि तीन झाले आपल्याकडे वीस, बरोबर. सात आणि तीन वीस, सॉरी सात आणि तेरा झाले वीस, वीस आणि सोळा झाले छत्तीस, छत्तीस आणि तेरा सदतीस अडतीस एकोणचाळीस एकोणपन्नास आणि एक पन्नास झाले. म्हणजे इथं एन बरोबर आपल्याकडे झालेलं आहे पन्नास. एकूण आपल्याकडे इथं लिहा वाटलं असतं एकूण एन बरोबर पन्नास. तर एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो, बाजूला होतो मी, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. टाळ्याच्या खुणा मारताना जरा व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला मारायच्या आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न आपण बघू. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा पुढचा प्रश्न, एक फासा चाळीस वेळा फेकला, म्हणजे सापशिडीतला जो फासा असतो तो जर आपण चाळीस वेळा फेकला तर आपल्याला हे असे आकडे मिळत आहेत. तर तुम्ही वारंवारता सारणी तयार करा. आता फास्यावर एक ते सहा पर्यंतचे आकडे असतात, म्हणजे इथे एक ते सहा पर्यंतचे आकडे दिसते. बघा एक आला, त्याच्यानंतर दोन आलं, त्याच्यानंतर तीन आले, बरोबर, तीन प्राप्तांक असे आले, त्याच्यानंतर चार आहे पृष्ठभागावरील संख्या, त्याच्यानंतर पाच आहे, झालं, आणि त्यानंतर आपल्याकडे सहा आहे. चला आता इथं ताळ्याच्या खुणा आपण या ठिकाणी करूयात. बघा काय करायचं, तीन दोन म्हणजे दोन तीन, चला दोन आहे तीन आहे, पाच सहा, पाच आहे सहा आहे, त्याच्यानंतर चार दोन तीन म्हणजे दोन तीन चार, दोन तीन चार, त्याच्यानंतर एक आहे एक, त्याच्यानंतर सहा सहा दोन वेळा आहे, सहा सहा, त्याच्यानंतर दोन तीन आहे, इथं दोन इथं तीन, त्याच्यानंतर पाच तीन आहे, त्याच्यानंतर इथं पाच आहे आणि नंतर तीन आहे, त्याच्यानंतर पाच तीन आहे, परत पाच तीन आहे, पाच आहे तीनला आडवी रेष मारा, चार दोन आहे, चार दोन म्हणजे इथं चार आणि दोन, त्याच्यानंतर परत चार पाच, चार आणि पाच आहे, त्याच्यानंतर चार आणि दोन आहे, त्याच्यानंतर इथं चार आहे, इथं दोन आहे, बरोबर, त्याच्यानंतर सहा आहे, इथं सहा आले, त्याच्यानंतर तीन तीन दोन वेळा आहे, तीन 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 झाले, त्याच्यानंतर दोन चार झाले, इथं दोन इथे चार झाले, त्याच्यानंतर परत तीन तीन आहे, परत तीन तीन झाले, चार झाला, कुठे गेला बाबा चार, त्याच्यानंतर एक एक, परत चार, परत चार, तीन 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 तीन, परत दोन दोन, बघा दोन दोन, पाच, कुठे गेला पाच आहे बघा इथं पाच, त्याच्यानंतर परत तीन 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 आणि नंतर बाबा चार आहे, चार कुठं बाबा इथं चार झालं, एक दोन वेळा आहे, त्याच्यानंतर पाच आणि तीन आठ झाले, बरोबर, त्याच्यानंतर पाच आणि पाच दहा आणि तीन तेरा झाले, ओके, त्याच्यानंतर पाच आणि तीन झाले आठ झाले, परत त्याच्यानंतर हे पाच पाच झाले आणि खाली किती झाले बाबा चार झाले. टोटल किती झाले आठ आणि दोन दहा, दहा आणि तेरा झाले तेवीस, तेवीस आणि आठ झाले आपल्याकडं एकतीस, एकतीस आणि पाच झाले छत्तीस, छत्तीस आणि चार झाले चाळीस, एन बरोबर चाळीस झालं. तर असा आपल्याला हा तक्ता किंवा ही सारणी जी आहे आपल्याला अशी तयार करता येऊ शकते. ठीक आहे, ओके, दोन आठ तेरा आठ पाच चार, ओके चला बरोबर आहे. बघा पुढचा प्रश्न शेवटचा शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी बघू आणि मग आपण थांबूयात. बघा शेवटच्या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला असंच करायचं, एका वसतिगृहाच्या खानावळीमध्ये तीस मुलांना जेवणामध्ये दिलेल्या पोळ्यांची संख्या. आता तीस मुलांना जेवणामध्ये पोळ्या दिलेल्या आहेत, ओके, खाण्यासाठी, तर त्या पोळ्यांची संख्या काय बाबा तुम्हाला एक दोन आणि बघा एक तर इथं दिसत नाही कोणालाच, दोन तीन चार आणि पाच पर्यंत, सहा पण दिसत नाही. इथं दोन आहे बरोबर, तीन आहे, चार आहे आणि पाच आहे. दोन तीन चार पाच एवढेच, सहा पोळ्या कोणीच खाल्ल्या नाही. ओके, एवढा खादाड कोण दिसत नाही. तर आता इथे बघा पहिला काय तीन दोन दोन तीन, तीन दोन दोन तीन झालं, चार पाच चार पाच चार तीन चार तीन चार पाच चार पाच दोन तीन चार दोन तीन चार तीन दोन म्हणजे दोन तीन दोन आणि तीन झालं. त्याच्यानंतर पाच चार चार चार, इथं पाच पाच झालं, तीन आहेत बरं का, पाच झालं, चार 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 झालं. त्याच्यानंतर तीन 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 तीन, त्याच्यानंतर दोन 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 झाला, तीन चार, हे बघा इथं तीन इथं चार, त्याच्यानंतर तीन दोन म्हणजे दोन तीन दोन तीन, त्याच्यानंतर परत तीन दोन म्हणजे दोन तीन दोन आणि तीन झालं. इथं किती झालं पाच आणि चार नऊ, त्याच्यानंतर पाच आणि पाच दहा, चार आणि पाच आणि तीन झाले आठ आणि इथं झाले तीन. टोटल बघा नऊ आणि दहा एकोणीस, एकोणीस आणि बघा नऊ आणि दहा एकोणीस, एकोणीस आणि आठ आपल्याकडे झाले सत सत्तावीस, सत्तावीस आणि तीन झाले, तीन झाले आपल्याकडे तीस, म्हणजे इथून एन बरोबर तीस, एकोणतीस झालं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न आपला सोडू शकतो आपण, एकदम सोपा आहे, फक्त ताळ्याच्या खुणा तुम्हाला नीट करता आल्या पाहिजेत. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपला हा सराव संच झालाय आणि हा सगळा शेवटचा सराव संच आपला झालाय. पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण संकीर्ण प्रश्नसंग्रहावरती चर्चा करूयात आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या वर्षी आता आठवीच्या गणिताच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.